जय जिजाऊ ताई.
जी.
जय जिजाऊ.
हा दादा, कुठून आले तुम्ही?
हा, मी मॅडम अ, भूमपरांडा वाशिममधून, ब्रह्मगावमधून आलेलो आहे. माझं नाव तानाजी सुखदेव सांगडे आहे. मी दिव्यांग असून सुद्धा दादाच्या समर्ना समर्थनात मी आज मुंबईला माझ्या बाईकवर पोहोचलेलो आहे.
ही बाईक तुमचीच आहे?
हो, माझीच बाईक आहे.
वाघ निघाला मुंबईला.
हा,
अ, मुंबईला कशासाठी आले?
जे आपल्या मराठा आरक्षण हक्काचं आहे ते मिळवण्यासाठी आज आपण जितेंगे और मरेंगे या हिशोबाने आपण आज मुंबईला पोहोचलेलो आहे.
हो, आज बऱ्याच मोठ्या संख्येने म्हणजे कोटीच्या संख्येने म- मराठा इथे मुंबईला आलेला आहे.
हो हो.
आझाद मैदान सुद्धा भरलेलं आहे. आणि आपण जर पाहिलं तर सदावर्ते असं म्हणलेलं आहे की मनोजदादा पाटील मुंबईला उपोषण करू शकत नाही. त्यावरती तुम्ही काय सांगाल?
ज्यावेळेस ती गुणवत्ता सदावर्ते ज्यावेळेस अ, दादाला म्हणले की तुम्ही उपोषण करू शकत नाही, तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हक्क दिलेला आहे की बाबा तुम्ही अ, ज्यावेळेस अ, शांततेत तुम्ही ज्यावेळेस ही करता, अम, आंदोलन करता, त्यावेळेस कुणीही त्या आंदोलनाला अडवू शकत नाही, कोर्टही अडवू शकत नाही.
आंदोलन. हो, आपण पाहिलं तर कोर्टाने मंजुरी पण दिलेली आहे.
हो, मंजुरी पण दिलेली आहे नऊ तासाची.
हा, आणि एकीकडे आ, देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या राज्याचे प- मुख्यमंत्री म्हणतात की मनोजदादा पाटील असतील किंवा मराठा समाज हा मुंबईला जाणार आहे तर त्यांना प्रशासन पाहून घेईल. म्हणजे काही आपल्याला शासनाकडून काही भीतीदायक वातावरण निर्माण केलं जात आहे.
ज्यावेळेस ज्या आपल्याला माननीय मुख्यमंत्री साहेब ज्यावेळेस असं बोलतात त्यावेळेस त्यांच्या मनात की बाबा आरक्षण द्यायचं नाही. आणि ह्याच्या पाठीमागे ज्यावेळेस अ, मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे ज्यावेळेस होते त्यावेळेस ते स्वतः म्हणले की करण्याची इच्छा असेल तर काहीही होऊ शकतं.
हम्म. हो,
आणि आज तोच शब्द बदलतायत की बाबा आम्ही करू शकत नाही, म्हणजे ही डबल गेम खेळणारे टरबूज आहे.
म्हणजे सत्तेत आल्यानंतर परिवर्तन झालं असं तुम्हाला म्हणायचंय का?
हो, सत्तेत आल्यानंतर परिवर्तन केलंच.
हो, म्हणजे दाखवायचे दात वेगळे आणि खाण्याचे दात वेगळे असं सुद्धा सरकार आपल्या
खायचे दात वेगळे.
आणि दुसरं विशेष म्हणजे भाऊ अपंग आहे आणि एका अपंग असताना सुद्धा त्यांना गरजवंत मराठ्यांचं हे आरक्षण याची एवढी तळमळ आहे की ते हिंगोली
मराठ्यांबरोबर वागतंय. हो.
परांडा तालुका, जिल्हा धाराशिव.
परंडा तालुक्यातून इथे धाराशिवमधून इथे आलेले आहे. एवढ्या लांब मराठ्यांच्या अस्तित्वाच्या लढाईसाठी प्रत्येक मराठा बांधवाची ही नैतिक जबाबदारी आहे की या लढ्याला त्यांनी साथ दिली पाहिजे, मनोजदादांचे हात हे बळकट केले पाहिजे. आणि ह्या सरकारला थुकून चाटण्याची ही सवय लागलेली आहे. पूर्वी ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस हे सत्तेवर नव्हते त्यावेळेस ते उद्धव बाळासाहेब ठाकरे माननीय यांना उद्देशून म्हटले होते की आरक्षण मराठ्यांचं हे बसत आहे, यांची द्यायचीच भूमिका नाही म्हणून हे मराठ्यांना आरक्षण देतच नाही. मग आता मराठ्यांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे, मग तुम्ही मराठ्यांच्या बाबतीत का बरं आरक्षण लागू करत नाही?
हम्म.
का बरं मराठ्यांबरोबर छक्के पंजे खेळतात? एक याद राखा देवेंद्र फडणवीस साहेब, आमचं आणि तुमचं काय वैर नाहीये. मराठ्यांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे मोठ्या दिलाने, आणि तुम्ही हा शब्द जाणला पाहिजे. ह्या मराठ्यांची तळमळ तुम्ही समजली पाहिजे. मराठ्यांशी वाकडं त्याचे मसनात लाकडं, एवढं तुम्ही लक्षात ठेवा देवेंद्र फडणवीस साहेब. तुमचा आमचा काही वाद नाहीये, आम्हाला राजकारणाशी घेणं देणं नाही. फक्त आमचा विषय असा आहे की आमचे मराठा बांधव आज भाकरी वा वाचून आणि आरक्षण वाचून, शिक्षण वाचून आज अक्षरशः आत्महत्या करत आहे. नोकऱ्या नाहीये त्या मुलांना, त्या मुलांना नोकऱ्या नसल्या, शेतीतही उत्पन्न भेटत नाही, मुलीही कोणी देत नाही. अशा मुलांबरोबर लग्न तरी कोण करणार आहे? म्हणजे आमच्या भावी पिढीचं पूर्ण आयुष्य तुम्ही उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न हा चालवलेला आहे. तर माझी एवढी कळकळीची तुम्हाला विनंती आहे, आता तरी तुम्ही आम्हाला न्याय द्यावा. आणि हे आरक्षण पन्नास टक्क्याच्या आतलं आहे. मराठे हे कुणबीच आहे, मराठ्यांचा मूळ व्यवसाय शेतीच आहे, हे इतिहासामध्ये पण नोंद आहे. अठ्ठावन्न लाख जर नोंदी सापडल्या आहे, मग तुम्हाला अडचण कुठं आहे? स्वतः तुम्ही पेशानी वकील आहात, तरीही तुम्ही आम्हाला अडून बघत आहात. म्हणजे डिचवण्याच्या भावनेनी आणि मराठ्यांना त्रास होईल अशा तुम्ही जर गोष्टी करत असाल तर मराठा हा शांत बसणार नाही. आणि मराठा तुम्हाला माहिती आहे, जोपर्यंत मराठा संयमी आणि शांत आहे तोपर्यंतच मराठा हा चांगला आहे. आणि ज्या वेळेस त्याचा उद्रेक होईल, ज्या वेळेस उद्रेक होईल तर मराठ्यांना कोणीही अडवू शकणार नाही आणि तसा कोणी पैदाही झालेला नाही. आत्ताच तुम्ही गोडीत गुलाबीत आम्हाला आमचं आरक्षण हे द्या, एवढीच तुम्हाला आमची हात जोडून कळकळीची विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.
ताई आपण जर पाहि आणि ताई आपण जर पाहिलं तर आज सहा कोटीपेक्षाही जास्त मराठा बांधव मुंबईकडे आलेले आहेत आणि आपली एकच इच्छा आहे की अं, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा हे सरकार असेल त्यांनी आपल्या मराठा समाजाला आरक्षण द्यावं. परंतु ए दुसरीकडे देवेंद्र फडणवीस साहेब हे फक्त ओबीसींचं समर्थन करताना सुद्धा आपल्याला पाहायला भेटतंय, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अरे ओबीसी म्हणजे आम्हीच आहे ना. पन्नास टक्क्याच्या आतल्या सोळा टक्क्याच्या ज्या नोंदी ओबीसी ला दिलेल्या आहे जे आरक्षण, त्याच्यामध्ये मराठ्यांच्या अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या आहे. मराठा हा ओबीसी मधून आरक्षण घेण्यास पात्र आहे, हे कोर्टाने, सुप्रीम कोर्टानेही मान्य केलेलं आहे आणि सुप्रीम कोर्टानेही तुम्हाला आदेश दिलेला आहे की, आणि आमचं म्हणणं तेच आहे ना की जी आर काढा, मराठा आणि कुणबी एकच आहे याचा जी आर आमच्या हातात आणून द्या, सगळे सोयऱ्याचा कायदा अंमलात आणून द्या. आणि हे बसत आहे, हे की नाही? आणि सकल मराठा समाज आज सात कोटी मराठा समाज झालेला आहे, याचा तुम्ही थोडक्यात विचार केला पाहिजे.
हम्म.
आणि मराठ्यांच्या मतावर तुम्ही निवडून आलेले याचं पण तुम्ही भान ठेवलं पाहिजे.
दुसरीकडे सदावर्ते सुद्धा आपल्या मनोजदादांवरती वारंवार टीका करताय, त्यांनाही तुम्ही काय संदेश द्याल?
अहो तो गदडीचं दूध पिलेला माणूस, आधीच त्यालाच त्याचं उमजत नाही, तो काय आम्हाला शिकवणार आहे, है की नाही? बघतो दुसरीकडं, मागतो तिसरीकडं, है की नाही?
हम्म.
आणि त्याची लायकी नाहीये. मराठ्यांशी वाकडं तू घेऊ नको, नाही तर तुझे लाकडं मसनात जाणार आहे.
हे पण लक्षात ठेव. मराठ्यांना डिचवायचं काम करू नको. आणि मराठ्यांनी कधीही कोणाच्या आरक्षणाला विरोध केला नाही. आता आमची मुलं मरत आहे आरक्षणाच्या अभावामुळे, म्हणून आज आम्ही उठून उभं राहिलो आहे. आणि मग आमचे मुलं आम्ही कसे काय मरताना बघणार आहोत? म्हणून आज सकल मराठा समाज आज कालपासून इथे ह्या सभेचं आयोजन झालेलं आहे आझाद मैदानावरती. आज प्रत्येक गरजवंत मराठा हा बांधव इथे उपस्थित झाला आहे का तर मनोज दादांचे हात बळकट करण्यासाठी. वास्तविक पाहिलं गेलं तर मनोज दादांनी घरावर तुळशीपत्र ठेवलेले आहे. मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी आज तो माणूस आतड्यांचे पिळा पडूस तर उपोषण करत आहेत, याची तळमळ तुम्हाला दिसत नाही का? आणि ह्या गोष्टी लपवण्यासारख्या नाहीये. मराठवाड्यामध्ये काही मुलांनी आत्महत्या केल्या आहे, तिथे जाऊन तुम्ही चौकशी करा. त्या आत्महत्या तर खोटं बोलणार नाही ना तुमच्या बरोबर. मग मराठ्यांचा व्यवसाय जर शेती नाहीये तर मग मराठ्यांचा व्यवसाय काय होता तो आम्हाला थोडक्यात सांगावा देवेंद्र फडणवीस साहेब.
अ, हाकेंनी सुद्धा असं आश्वासन दिलेलं आहे की मनोजदादांनी जर मुंबईमध्ये अ, उपोषण केलं किंवा आंदोलन केलं तर मी त्याच्या विरुद्ध म्हणजे प्रति आंदोलन करेल, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अहो, त्याला धनगर बांधव जर त्याचा नेताच समजत नाहीये, हा स्वीकृत नगर नेता झालेला आहे, याला कोणी पुसत नाही, याला कोणी विचारत नाही, याचा भेजा गाढवाचा भेजा झालेला आहे. आणि हा हा काय करत आहे याचंच याला उमजत नाही. आणि हा मराठ्यांच्या जर वाट्याला गेला आणि आजपर्यंत कोणत्या मराठ्यांनी दुसऱ्या जाती धर्माला विरोध केला की त्यांना देऊ नका? सत्तर पंच्याहत्तर वर्ष ज्या वेळेस आमचं ओबीसीच्या कोठ्यातून आरक्षण तुम्ही दुसऱ्या जाती धर्माला दिलं, ते कशाच्या बेसिसवरती? त्या जाती धर्माचा कुठेही सर्वे केलेला नाही आणि कुठेही उल्लेख नाही, तरी ते ओबीसी मध्ये बसवले. आणि मराठ्यांच्या नोंदी आहे, पुरावे आहे अठ्ठावन्न लाख, तरी मराठ्यांना ओबीसीचं आरक्षण तुम्ही देत नाही. आणि हा गाढव म्हणतोय की ओबीसीच्या आरक्षणाला जर तुम्ही धक्का लावाल तर गाठ माझ्याशी आहे. अरे तू इकडे ये, तुझ्याकडे बघते मी. हा,
एक मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो.
अरे कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही? हर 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 हर, एक मराठा, एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो. कोण आला रे, कोण आला?
हॅलो, सर्व मराठी बांधवांनी इकडे लक्ष द्या.